भांडुपची कन्या, केवळ पंधरा वर्षांची सेरेना मस्कर हिने भारताचं नेतृत्व करत युथ एशियाई कबड्डी स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकून देशाचा गौरव वाढवलाय. या ऐतिहासिक कामगिरीनंतर सेरेनाचं भांडूपमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. तिच्या या यशाचं सर्व स्तरावर कौतुक होत असून अनेक मान्यवरांनी तिचा सत्कार केलाय. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राज ठाकरे यांनी सेरेना आणि तिच्या कुटुंबियांची भेट घेतली. या भेटीत राज ठाकरे यांनी सेरेनाशी मनमोकळ्या गप्पा मारत तिच्या मेहनतीचं आणि चिकाटीचं कौतुक केलंय. तसंच तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी राज ठाकरे यांनी आशीर्वादही दिले. भारताला सुवर्ण पदक मिळवून देणाऱ्या या भांडुपच्या कन्येवर आज सगळ्याच स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.